नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज जाणार आहे थोडंसं मळ्यामध्ये, काही गावामध्ये, असंच चालू राहतं आपलं. तर मंडळी, आम्ही आलो होतो बाबाच्या दुकानात. बाबा चालले बंद करून जेवायला. हे बाबा भेटले सकाळ सकाळी, ऊन खाऊ राहिले. कसं काय?
हा, ऊन ऊन.
हां.
उन्हाचे मस्त दिसत, डोळ्यात चमकू राहिला. हा, पद्धतशीर मस्त निघ लागली. वा वा.
हे आपण आलेलो आहे गल्लीला आता. सुरेश भेटला, शरद भेटला.
माऊली.
हाय सुरेश.
हाय हाय.
हाय.
सगळे भेटले.
मामा बसलेले इकडं, मामा ऊन घेते.
मामाला बी घ्या, थंडी वाजते.
हा.
मामा.
दत्ताचं काम चालू आहे भाई. हाय दत्ता, हाय दत्ता.
हाय.
कसं चालू आहे धंदा?
आले का कापले?
कटिंग करते बाबा. कसं काय चालू आहे?
बघ, एकदम चांगलं आहे.
हा, तब्येत गिब्येत?
एकदम एकदम मस्त.
मस्त, okay, thank you.
Thank you, thank you.
सध्या ड्युटी कुठंच नाही आहे. सध्या ड्युटी घरीच, मळ्यात आर्या गिऱ्या ओढणं चालू आहे, त्याच्यामुळं घरीच आहे सध्या. रोप टाकलं कांद्याचं, त्याच्यामुळं. मित्रांनो, आपल्याला भेटले असे बाबा, फाटे लोक सोडते मला. चला, तुम्ही मारलं नाही रे भाई. चला भाई, काय चाललं आबा? कुठे गेले ते?
चिकट आणला.
काय आणलं?
हो.
हो, हो. चला, काय जायचं भाई आपल्या भरवाडाचे आज. तर मंडळी, आपण आलो फाट्यावरती. आता आपल्याला सोडलं अशा गावाना. हे चालले ते गावात परत, त्यांच्या मुलीला घ्यायला आले ते. तर भेटले आम्हाला इथं पळसकर. काय चाललं पळसकर? काय चालू आहे कोण हो भाई? हा गाईस, तर सरपंच भेटले आम्हाला फाट्यावरती. काय चालू सरपंच? काही भेट नाही, गाठ नाही तुमची.
एकदम मजेत आहे भाई, मी थोडं परेशान आहे.
काय परेशानी चालूच राहते, कभी खुशी कभी गम. त्याला काय ताण घ्यायचा एवढा? हा.
हे खरं आहे.
हा, लाईफ एन्जॉय करून तर जगा.
नाही, हे अगदी बरोबर आहे.
हे पैसे येते न जाते न परेशानी चालू राहते, त्यात काय एवढा ताण घ्यायचा एवढा? हा, एवढा ताण घेतला तर मग आपण बिल्डिंग बांधले असते. एवढं टेन्शन नाही घ्यायचं सरपंच.
मग बिल्डिंग लागत नाही का आपल्याला?
लागत आहे, पण लिमिटेड, एवढं थोडी.
बस झालं, जेवढा रायापुरतं असलं.
हा, बस झालं. तेवढं बस झालं बाई.
समाधानी पाहिजे.
समाधानी पाहिजे.
नाहीतर माझ्याकडे स्विफ्ट आहे, मला फॉर्च्युनर घ्यायची आणि मला ते
मला थार घ्यायची एक
आणि मला LC घ्यायची. यार, काय मिळेल का ते?
हे फक्त हवेत गोळ्या बाई, फक्त हे फक्त मनाच्या गोष्टी.
काय चाललं बाकीचं?
बाकीचे एकदम निवांत. आता जायचंय मळ्यामध्ये, ढोरं गिरं उडीतो आज.
आज काय खाल्लं रे तू सकाळी सकाळी?
आज सकाळी उडदाची डाळ, त्याच्यावरती तुपाची धार आणि पाच सहा चपात्या दर्शक चिवडा होता, ते पण आणला.
बाजरी.
मग आता निघलो घरात.
5-6 म्हणलं, थोडं कमीच खाल्लं रे तू.
बाहेर तसं नाही, सकाळचं जात काय ना.
सकाळचं झटका आहे का? मग जास्त लागतंय का ते?
मग कमीत कमी दुपारच्या वेळ लागत नाही.
बापरे.
काही विषय नाही, जेवण खाऊन सुखी राहायचं माणूस. तर चला भाई, सरपंच भेटलेले आहे आता, काही विषय नाही.
आनंदी.
आता दिवस चांगला जाणार आपला आज, मला जायचं आपला आज.
Okay.
Thank you sarpanch. Okay. तर मित्रांनो, आपण आलो आता मळ्यामध्ये. आपल्याला आता ढोरं पण वळायचे आणि आपलं एक ते आपलं रोडला खेटून शेडपाशी आहे ना, हे इथं हे वडात झाड लावलेलं आहे मी. ते वडात झाडापाशी आळं करायचं आपल्याला, कारण की आपण स्वतः होऊन लावलेलं आहे ते सावलीसाठी, कधी ज्याला कामाचं आपलं पुढं चालू आपलं दुकान वगैरे. तर भाई, आपण आलो आता मळ्यामध्ये. इथं ढोरं चोरा तिकडे, ढोराचं काही टेन्शन नाही आहे. तर चला भाई. हे काय तो आता. हे गाईज, आमचं पिल्लू आता आणलं त्याला मेंढरा वासोळू बाई. तर चला भाई, ढोराकडून चक्कर मारून येते एकदा. इकडं आमच्या आप्पाचं आहे, हे आमच्या आप्पाचं आहे, हे आमचं आहे. चला भाई, पहिले भाई आपण त्या वडा झाडाला आता ढोराकडून चक्कर मारला आपण. वडा झाडाला आपण आळं करून घेऊ भाई. लय दिवसांनी लावलेलं भाई मी ते नाही म्हणून. हे वडा झाड आहे भाई, वडा झाड आळं करतो. हे झाड आहे भाई. तर मंडळी, आपण केलेलं आहे आपल्या वाडा झाडाला आळं, तिची कटाई पण केली, बघू शकता तुम्ही कसं झाड दिसू राहिलं आता भाई. पहिली अडचण होती त्याच्यामध्ये. शेड आहे आपलं इथं रोडला खेटून. आता झाडाला आळा बिळं केलं, कसं आहे, ताण राहणार नाही. झाड वाढ ना भाई, आता सावली मोके होईन. कसं दिसलं झाड आता. तर चला भाई, आता जातो ढोराकडे. आता पहिला चक्कर मारला आपण, तर चला. तर भाई चला, आता मी चाललो वरती. आता आळा करून आता वरती जायचं ढोराकडे आपल्याला. तर मित्रांनो, आम्ही आलो ढोराकडे. हे बघू शकता, ढोराकडे आम्ही.
गाईज, तर आम्ही आज ढोराकडे आहे आणि ढोरं वळणार आहे आम्ही. ते चरू राहिले ते. ही पाय कशी शाई का. तर चला बाई, कृष्णाची मुलगी आलेली आहे मळ्यामध्ये. हे गाईज, तर आता इथं खूप मस्त एन्जॉय चालू आहे. हे बघू शकता तुम्ही कसे झोपलेले आहे. काय करू राहिली बाई? ए बाई, काय करू राहिली? <laughs> जेवण करू राहिली.
जेवण करा ना, जेवण करा.
हम्म. हम्म.
काय नाही.
जेवण करून आलो मी. हे गाईज, आता मॅडम उठलेल्या आहे आता.
दुसरे आले ना आम्हाला कापूस तू बाया भेटा नाही ना.
बाया भेटणार नाही. हं? काय करते बाई?
खाजा खा ना.
कुठे?
ते काय तुमच्या मोर द्या मोर आणलं.
अजय नाना कोणाची?
माझे म्हणून.
हम्म? माझी आहे. चल चलते का ढोराकडे? चलते काय ढोराकड? चल ना.
हारू जाते का?
चल ना. बाबा आली, बाबा बाबा येईल.
बाबा सोबत एक दिवस शिरबा होती.
हा?
एक पोरगी. माझ्या बाबा सोबत जाते. दुसरं जी म्हणे मला बाबा सोबतच जायचं नाही म्हणे.
कहू.
तुझ्या बाबा सोबत आणि तुझ्या पप्पा सोबत जाते.
बर, जा मग. हे गाईज, आता आम्ही चाललो तर ढोराकडे. का ढोर आहे आमची सुराली पाठी माग. तर चला भाई, ढोरं चोरले भाई आपल्याला काही विषय नाही भाई. डायरेक्ट एखाद्या झाडाखाली बसू. चुलता पण आहे आपल्या पलीकडून ते काय. तर चला, हा ढोरा मागं ड्युटी भाई. आपण झाड पण वाडा झाडाला मस्त आळा गिळा केला आपण तिथं. आता झाड मोठं होईन, सावली देईन आपल्याला, काही विषय नाही भाई. तर चला भाई, जशी एखाद्या झाडाखाली बसतो. तर मित्रांनो, आपण आता याच्या खाली आसरा घेणार, लिंबाखाली. ढोर तिकडे चरू राहिले आपले मस्त पद्धतशीरमध्ये. आता थोडासा बसतो मी. ते दिवशी जाते ते त्या दिवशी जाऊन बसायचं आपल्याला, फक्त फक्त मालात जाऊन नाही द्यायचं कोणाच्या. तर चला बसा भाई. तर भाई, आपण ढोरं घे आपले खाली आलेले.
हे बघू शकता, इकडे चरल ढोरं. आपण इकडं उभं आहे आपल्या शेडपाशी. इकडे दुकान आहे. आपण पहिले हॉटेल टाकली होती, चालले नव्हती इथून. हे आपल्या खुर्च्या टेबल तसेच आहे की आपण आपल्या वाडा झाडाला ते हे केलं. कसं आहे, कसं दिसू राहिलं पहा ते. ए. भारी दिसू राहिलं. इकडे ढोरं चरू राहिले आपले. तर चला भाई, इथं बसायचं लागणार आहे, चरू राहिले ते. भाई, आपण आलो वरती भुसण्याला गुर घासला ढोराला कुट्टी आहे. त्याला गुळ गिळ टाकून मस्त त्यांना खायला बनवून ठेवलं राहते. तर चला. तर मित्रांनो, आपण घेतलं भूस हे बा ढोराचं. तर चला, खाली नेऊन द्यायचं, मग घरी जायचं. तर मंडळी, आपण घेतलेला आहे भूस, बांधून चाललो खाली. आता खाली कुठेवर नेऊन टाकतो मस्त कोठ्यावरती आणि मग गावात जातो आता. चला भाई, भाई भाई जाणार आपल्याला गावामध्ये. तर चला भाई, हे टाकलं वज आपलं, निघतो घराकडं आता. तर भाई, आपण चाललो आता घरी. तर मंडळी, आपण चाललो आता घरी. तर चला भाई, हे असं रोडलाच वावर भाई आपलं. तर चला, फाटा इथून दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता भाई फाटा. तर मित्रांनो, आम्ही आलो फाट्यावर आमच्या मित्राकडे आईस्क्रीम लिपानी फाट्यावरती आईस्क्रीम पिऊन जायचं याच्याकडून पण ऐक नाही रे, सांग त्यांना, सांग त्यांना आईस्क्रीम खायला येतं आणि इथं.
हो, आईस्क्रीम खायला येत.
हा, इथं 24 घंटे अवेलेबल राहतं, फक्त रातचं राहत नाही ते 8च्या नंतर. तर चला भाई, इथून गावात जायचं आपल्याला.
संध्याकाळी 8 पर्यंत चालू आहे.
सगळे 9:30 ते 8 संध्याकाळी. तर चला भाई, मी जातो गावात आता. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता गावात वजे वजे पै पै. तर चला भाई, काय करतात, वजे वजे जाणं आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे गरणवालच्या कंपनीपाशी. तर हे बघू शकता त्यांचं मंदिर वगैरे, त्यांच्या कंपनीत एक चक्कर मारत आपल्याला. तर मित्रांनो, आम्हाला भेटले भावले मामा.
मंदिर लय आणलं म्हणलं जमून.
मंदिर भारी बनवलं पण काही विषय का मंदिरात? कुठे गेले ते?
कुठं नाही इथं.
लय टाइम आज लय लवकर लय लेट लग बसले तुम्ही. हा मग भरला फॉर्म? तिथं फाटर रात बसले होते गँग.
फॉर्म भरा काय?
हा.
आपलं काय आता फॉर्म आलाय?
काय माणसं तुम्ही राव.
आपलं काय आता फॉर्म?
राम राम श्याम श्याम तर करीत असेल तिथं बसल्यावर हॉटेलवर. हा.
कर म्हणून बस चालली.
हो का? आम्ही आलो होतो गावात. सरपंच, काय चालू आहे?
काय नाही, चालू काढ घाल काढ घाल.
इकडे टायगर बसलेले आहे आपले सगळी मंडळी. संध्याकाळी टायमाला गावामध्ये आता दिवस माळावर आलो. बरं आहे ना पण गाईज गणून ते भेटलेले आहे मला कट्ट्यावरती. ही सगळी गँग आहे. हाय सांडू आप्पा. हा ना, मला सरपंचाचा मुलगा भेटला. काय नाव आहे तुझं? हा आरो आरो, इकडे जा, इकडे ना. काय नाव आहे? काय नाही मला सांग मग. काय नाव आहे? काय नाव आहे तू? गाईस त्यांना पतंग दाखव, त्यांना पतंग दाखव, नीट धरून दाखव ना. येड्यान कोण करू राहिला तर भाई? पतंग उड राहिली इथं. शेमूड ओढून दाखव त्यांना एकदा, शेमूड ओढून दाखव. आता तो पाहुण्याला भेटून इथं भावल्याच्या मळ्यामध्ये. हाय उद्धव. तर चला भाई सुरेश, ये तुम्ही आता. हा इथं आम्हाला शिवराज भेटलेला आहे. काय करू राहिला? हा काय करू राहिला भाऊ? कोणीकडे येऊन राहिला? कुत्रे मारला? हा होय. अरे रुमने, ऐ ऐ रुमने, कुणी येऊन राहिला कुत्रे मारी? हा होय, कुणी येऊन राहिला भाई तू कुत्रे मारी? तुला लय मारीन धरून बरं मी. चलाच घरी. हा घरी काय आहे? काय आहे घरी?
मम्मी.
मम्मी. मग इकडे काय करू मग तू? हम्म? चला भाई, याला घरी सोडतो आम्ही. ए, ओ ओ ओ ओ ओ ओ, चुप चुप चुप. मामा नाही ग मग रडू नको ना. तर भैया पाय जीप कशी काढून दाखवतो आम्हाला. हा दाखी, अशी तोंडातून काढी ना. हा लंबी काढे, हातान ओढे, हातान ओढे, हातान धरून ओढे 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 जोरात.
तर पप्पाचं नाव काय आहे?
पप्पा.
नाही नाही, पूर्ण नाव काय आहे?
पप्पा.
पप्पा पूर्ण नाव काय आहे सांग ना.
पप्पा.
हां.
पेजी.
हां.
माळे.
काय?
पप्पा पेजी तो माळे.
पप्पा परवीन सोरमारे का? शिवराज.
पेजी.
शिवराज.
कलर.
परवीन.
पेजी.
सोरमारे.
तो माळे.
चोरमारे का सोरमारे?
तो माळे.
हां.
तो.
सोहम.
नाही.
चोरमारे.
हा.
हो का, बर. असा होता आपला दिवसाचा प्रवास. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. उद्धव, इकडे बघ ना. Good night.
Good night.
त्यांना सांग सांग, सबस्क्राईब करा ना.
सबस्क्राईब करा.
हां, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
उद्याच.
Bye bye.
Bye bye.